ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
सध्या सोशल मीडियावर धावता पंखा हातानं थांबवत पंख्याच्या वरची धूळ कपाळी लावणारा हा फॅन बाबा आता चांगलाच प्रसिद्धी झोतात आला आहे. सोशल मीडियावर सध्या अनेक रील्स तुम्ही पाहिले असतील. हा फॅनवाला लड्डू मुत्या बाबा कोण आहे याची जोरदार चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही. याआधी धीरेंद्र शास्त्रींचे व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होते. समोरच्याच्या मनात काय चाललंय हे चिठ्ठीवर लिहून सांगण्याचा दावा या बाबानं केला होता. आता 2-3 जणांच्या खांद्यावर बसत हाताने पंखा थांबवणाऱ्या लड्डू मुत्या बाबांच्या व्हिडिओसारखे अनेकांनी रील्स व्हिडिओज बनवले असून नेटकरीज लड्डू मुत्या बाबांसारखा पंखा थांबवून धूळ लावण्याची नक्कल करू लागले आहेत. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील लड्डू मुत्या बाबा सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेत.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
सोशल मीडियावर त्यांच्या फॉलोअर्समध्ये मोठी वाढ झाली आहे. एकीकडे हा फॅन थांबवण्याचा चमत्कारिक प्रकार पाहण्यासाठी आणि लड्डू मुत्या बाबांचं दर्शन घेण्यासाठी लोकांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. हे लड्डू मुत्या बाबा लोकांना प्रवचनही देतात असे सांगण्यात येत आहे. अनेक लोक त्यांना पंखेवाले बाबा म्हणूनही ओळखतात.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.